राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या आजच्या ताज्या झटपट अशा बातम्या आणि नवीन शेतकऱ्यांच्या ज्या योजना आहेत त्या आपण या सविस्तर बातमीपत्रात बघणार आहोत. या महत्त्वाच्या अशा बातमीपत्रास आपण सुरुवात करूया. राज्यातील प्रयोगशील शेतकऱ्यांचे ज्ञान व परदेशातील तंत्रज्ञान कृषी खाते आणि कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून लोकाभिमुख करणार, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे राज्यस्तरीय कृषी अधिकारी व कर्मचारी कार्यशाळेत प्रतिपादन. विदर्भात संत्रा बागांना तापमानवाढीचा फटका, आंब्या बहराचे उत्पादन चाळीस टक्क्यांवर, तर तापमान वाढ ही अनेक दिवसापासून वाढतच आहे, त्यामुळे संत्रा बागांना मोठा फटका बसलेला दिसत आहे. सोयाबीन खरेदीत अनियमितता करणारी केंद्रे काळ्या यादीत टाका, नोडल संस्थांना खुलासा पाठवण्याचे शासनाचे निर्देश. तर सोयाबीन खरेदीत अनियमिततेने शेतकऱ्यांना मोठा फटका गेल्या काही दिवसापासून बसला होता. मागील दोन महिन्यापासून बेदाण्याचे दर टिकून, उत्पादन एक लाख चौतीस हजार टनांनी घटले, तर मागणी स्थिर. त्यामुळे बेदाण्याचे दर हे काही महिन्यापासून टिकून आहेत व त्याचा शेतकऱ्यांना मोठा फायदा झालेला दिसत आहे. ताण सहनशील भाताच्या जाती देणार तीस टक्के अधिक उत्पादन, जनुकीय संपादित दोन जाती प्रसारित, महाराष्ट्रासह चौदा राज्यांकरता शिफारस, देशाचे कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांची माहिती. नद्यांचे पाणी रोखल्यास पूर्ण क्षमतेने प्रत्युत्तर देऊ, पाकिस्तानच्या मॉस्कोमधील राजदूताची दर्पोक्ती. तर भारताने पाणी बंद केल्याने पाकिस्तानच्या नेत्यांचा आणि पाकिस्तानचा झालाय थयथयाट. सोयाबीन, तूर, हरभरा आवक स्थिर. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीतील स्थिती. सध्या सोयाबीन, तूर, हरभरा या मुख्य शेतीमालाची आवक स्थिर आहे आणि त्यामुळेच आताचे दरात मोठा फरक पडलेला दिसत आहे. बारामतीतून एकशे ऐंशी टन आंबा निर्यात. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ यांनी उभारलेल्या बारामती कृषी उत्पन्न बाजार समिती जळोची उपबाजार येथे निर्यात सुविधा केंद्र हे चांगलं ठरले असताना एकशे ऐंशी टन आंबा निर्यात झालेला आहे. अमरावती बाजारात आंबा आवक हजार क्विंटलवर, दरही काहीसे तेजीत. आंध्र प्रदेश, तेलंगणासह देशाच्या विविध भागातून आवक, तर हापूसची सुद्धा मागणी वाढलेली दिसत आहे, त्यामुळे चांगला दर सध्या टिकून दिसत आहे. मान्सूनपूर्व पावसामुळे फळपिकांचे नुकसान. उन्हाचा चटका वाढलेला असताना त्याचा अनेक शेतकऱ्यांना फटका बसला, परंतु मध्येच मान्सूनपूर्व पावसामुळे फळपिकांचे सुद्धा नुकसान झालेले आहे.
द्विस्तरीय साखर दरासाठी शुगर टास्क फोर्स करणार पाठपुरावा. साखरेला उद्योग व घरगुती असे द्विस्तरीय भाव देण्यास देण्यासाठी आता केंद्राकडे शुगर टास्क फोर्स पाठपुरावा करणार आहे. त्यामुळे साखर दर चांगला मिळण्याची अपेक्षा. परभणी हिंगोली जिल्ह्यात रेशीम कोष उत्पादनात तीस टन वाढ. आधुनिक तंत्रज्ञान स्वीकारल्यामुळे चांगल्या बाजारभावामुळे मदत. त्यामुळे येणारा काळ हा अपडेट होण्याशिवाय शेतकऱ्यांना पर्याय नाही असंच दिसतं. हरियाणाला थेंबही पाणी देणार नाही, पंजाबच्या विधानसभेत ठराव. तर मानवतेपोटी चार क्युसेक पाणी देणार. हरियाणा आणि पंजाबमध्ये पाण्याचं हे युद्ध थांबता काही थांबत नाही असंच दिसत आहे. राज्यातील कीटकनाशक अंश प्रयोगशाळा मोजतायत अंतिम घटिका. उपलब्धतेच्या आयुक्तालय जिल्हास्तरावरून टाळाटाळ होते, तर नाशिकची प्रयोगशाळाही रखडलेली आहे. त्यामुळे अशा प्रयोगशाळा ह्या राज्यात असाव्या अशी मागणी होत आहे. जी एम शेतीमाल घ्या, हमीभाव बंद करा, अमेरिकेची प्रस्तावित द्विपक्षीय व्यापार करारात मागणी. जिवंत सातबारा मोहीम व्यापक होणार, दुसरा टप्पा. कालबाह्य अनावश्यक नोंदी कमी होणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. के एम रुग्णालय रक्तपेढीतील त्रेपन्न टक्के कर्मचारी एफ डी एच्या परवानगीशिवाय, माहिती अधिकार कार्यकर्ते चेतन कोठारी यांची माहिती. ही खळबळजनक माहिती आल्याने सगळीकडे चर्चा होत आहे. बारावीला राज्यात एक लाख पंधरा हजार विद्यार्थी अनुत्तीर्ण, गतवर्षीच्या तुलनेत एकवीस हजारांनी वाढ. सर्वाधिक विद्यार्थी मुंबई आणि पुणे विभागात. इंग्रजी अवघडच, अर्थशास्त्रानेही अनेकांना फोडला घाम. नीट काम करा, अन्यथा तुमची जागा रोबोट घेईल, टेकवारीच्या उद्घाटनप्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा सूचक इशारा. तर अजित पवारांनी टोलेबाजी करून आपल्याच मंत्र्यांच्या कामाची पद्धत दाखवून दिली. अण्णाभाऊ साठे यांच्या कन्येचे मुंबईत निधन. लोकशाहीर कै अण्णाभाऊ साठे यांची कन्या शांताबाई यांचे रविवारी मुंबईत निधन झाले. त्या नव्वद वर्षाच्या होत्या. लिव्हर आणि किडनीच्या आजाराने त्या ग्रस्त होत्या. बारावीत मुंबई टॉप थ्रीमध्ये, निकाल ब्याण्णव पॉईंट त्र्याण्णव टक्के, घसरगुंडी थांबली. रायगडची पोरं यंदाही हुशार. राज्याचा बारावीचा निकाल एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी असा लागला. म्हाडाची घरे आता बुक माय होमद्वारे मिळणार. अर्जदाराला पसंतीनुसार घर निवडता येणार. विक्रीविना पडलेली घरे विकण्यासाठी शक्कल, तर त्यामुळे पात्रतेच्या अटीसुद्धा म्हाडाने यावेळी शिथिल केलेल्या आहेत.
तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा शेतीविषयक झटपट बातम्या. अशाच नवनवीन शेतीविषयक ताज्या झटपट बातम्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.